तू कोंकणी उलयता?
मागीर तुका खबर ना?
ना, म्हाका नाही खबर. कशें
सांगले होते म्हणे तुका, तुका कळूंक ना. तू कोट मला घातल्यावरच मला ते अवसान आलं. कारण हा काळा कोट मी एकदाच फक्त वापरला आणि त्या रोलसाठी वापरला. तेव्हा ते आपोआप घातल्यावर ते अंगात येतच.
ते जरा त्याचं वर्किंग सांगा ना. तो असा असा असतो ती, हा ते.
हा वर्किंग म्हणजे काय, थोडासा बावळट असतो तो, एका मुलीच्या मागे लागलेला असतो तो. तर त्याला पॅन्ट त्याची सैल असते आणि कोट घट्ट असतो.
अच्छा.
तर पॅन्ट सैल असल्यामुळे ती सारखी घसरत असते. त्यामुळे कोणताही माणूस पॅन्ट सावरताना हे असंच करणार ना, ते तसं करायचं.
आणि ती भाषा तिथली धोंड.
हा काय असते त्याची अनुनासिक भाषा आहे. आता त्यातला जो लेजा आहे तो असा मग सांग ना तू, हा हा जो लेह ना हा सांभाळला पाहिजे.
हा, किती करता रे तो? हा हा
पण आता काय झालं, ती भाषा मला येतेच, त्यामुळे काय मला प्रॉब्लेम नव्हता आणि मी त्यावेळी तो केला.
हा
पण त्याची मजा अशी झाली की जेव्हा मी जो रोल जेव्हा तो करायचं शूटिंग करायचं ठरवलं जेव्हा, ते VK Naik director होते, त्यांना म्हणून ते मग सांगितलं की तुला ते करायचं.
हा
मी म्हटलं तुम्ही का हो, तुम्ही पिक्चर करता ते मी नाही आहे. त्यांच्याकडे त्यांच्या प्रत्येक पिक्चर मी नाही काय माहिती आहे एक रोल आहे हो, पण तो काय मग म्हणून द्या ना वगैरे. मी वाचलं, म्हटलं सर हा रोल लहान आहे, तो रोल तो लहान असून म्हणून असल्यामुळे ते सांगत नव्हते मला कर कर म्हणून.
हा हा, बरोबर आहे.
आणि मी बघितलं हे जरा करण्यासारखं बरंच आहे. एक बावळट एका मुलीवर सतत प्रेम करणारा मुलगा आणि त्याच्यामुळे होणार त्याचे अपमान, त्याची एक हालत त्याची, आणि त्याला एक कुठेतरी कारुण्याची धाडर होती.
हा.
तर म्हटलं हे हा रोल चांगला मी करतो ना, आणि मी तो केला. तो अतिशय पॉप्युलर झाला.